यानंतरची एक धक्कादायक बातमी अकोल्यातून. अकोल्यामध्ये पिंजर इथं बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न झालाय. दारू दिली नाही म्हणून रागाच्या भरात काउंटरवर पेट्रोल टाकून आगपेटी लावत बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न झाला. सुदैवानं बार मालक अंकित जयस्वाल तिथून निघाल्यानं थोडक्यात बचावलेत. हा सगळा प्रकार बारमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. राम वानखडे या युवकाच्या विरोधात पिंजर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोल्यातली ही घटना आहे. पिंजर इथे ही घटना घडलेली आहे. दारू दिली नाही म्हणून एका माथेफिरूनं बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न केला. काउंटरवर पेट्रोल टाकून त्याला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सतर्क असलेला बार मालक थोड पटकन उठला, तिथून बाहेर पडला, त्यामुळे तो थोडक्यात बचावलेला आहे.